लक्ष रुपये निधी दरवर्षी वितरित झाला पाहिजे. या अनुषंगाने आमदार बोंढारकर साहेबांच्या आपण प्रांगणामध्ये या ठिकाणी आला होता. काय आश्वासन दिलं साहेबांनी, काय सांगणार आहात?
खरं तर आज सकल दिव्यांग संघटनेचा सहावा टप्पा, मला वाटलं होतं माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांच्या घरावर मोर्चा आंदोलन नेल्याच्यानंतर मला नांदेड जिल्ह्यामध्ये इतर कुठल्या आमदार खासदारांच्या घरावर आंदोलन मोर्चा न्यायची वेळ येणार नाही. परंतु दुर्दैव आमचं दिव्यांगाचं की पंधरा जून दोन दोन हजार पंचवीस रोजी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या घरावर मोर्चा नेऊन आंदोलन नेऊन त्याच्यानंतर राजेश पवार आमदार नायगाव विधानसभा मतदारसंघाचे यांच्या घरावर नेल्याच्या नंतरही आम्हाला आज इथं यावं लागलं, हे खरंच दुर्दैव. आणि आज खरं पाहता आजचं हे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंददादा पाटील तिडके बोंढारकर साहेबांच्या इथं आज आंदोलन आणण्याचं कारण म्हणजे आमदार निधीमधला जो दरवर्षीचा दिव्यांगाचा राखीव तीस लक्ष रुपये आहे, आमच्या आम दिव्यांगांचे प्रश्न लोक अधिवेशनामध्ये उपस्थित करावं, आमच्या दिव्यांगांचे प्रश्न मांडावं, दिव्यांगाच्या ज्या काही रेल्वेच्या असतील, एस टी परिवहन महामंडळाच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या मार्गी लावाव्या. माझे मुकबधीर कर्णबधीर दिव्यांग आहेत, अंध दिव्यांग आहेत, तसेच हिमोफिलिया दिव्यांग आहेत, या सर्वांचे प्रश्न जे प्रलंबित आहेत त्यांना आम्ही मागण्याच्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही आज आंदोलन काढलं. खरं पाहता बोंढार हे गाव आज संबंध देशामध्ये एकदम संवेदनशील असं प्रकरण झालेलं आहे. माननीय पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन माननीय पोलीस प्रशासनाने दोन दिवसापासून आमचा पाठपुरावा करून आमच्याशी विचारमसलत करून कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा अबाधित प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी नांदेड जिल्हा पोलीस प्रशासन तथा नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनचे प कर्तव्यदक्ष असे पोलीस निरीक्षक माननीय रोकडे साहेब यांनी कालपासून हा मोर्चा, हे आंदोलन कसं शांततेत पार होईल यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं. आज माननीय आमदार बोंढारकर साहेब मुंबईहून आज सकाळी नांदेडला उपस्थित झाले. नांदेडला आल्याच्यानंतर सकाळपासून त्यांनी इथं कार्यालयातच आमच्यासाठी थांबले आणि आमचं निवेदन स्वीकारून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आमचा जो दिव्यांगाचा तीस लक्ष रुपये जो आमदार निधी आहे तो दरवर्षी खर्च करणारच, पण त्याच्यापेक्षाही जास्त कसा निधी खर्च करता येईल हे सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. तसेच आमच्या मागण्याच्या अनुषंगाने जे काही मुकबधीर, कर्णबधीर असतील, हिमोफिलिया रुग्ण असतील, अंध दिव्यांग असतील, सकल दिव्यांगासाठीच्या ज्या काही आजच्या आमच्या निवेदनातील मागण्या आहेत ह्या मागण्या त्यांनी पूर्णता करून सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलं. आणि आजचा आमचा सहाव्या टप्प्याचं आंदोलन आमचं आजचं थांबलं. मी आपल्या माध्यमातून उर्वरित जे आमदार खासदार आहेत त्यांना असा इशारा तथा विनंती तथा मागणी करतो की कृपया आमचा अंत पाहू नये. पंधरा जूनपासून आम्ही सुरू केलेले आंदोलन, आमचं आंदोलन पावसाळी अधिवेशनामध्ये आपण लोकांनी आमचे प्रश्न उपस्थित केले नाहीत म्हणून आम्हाला मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशनावर धडकावं लागले. आता आम्हाला आपल्या उरलेल्या आमदार खासदारांच्या घरी यायचं नाही, कृपया आपण आम्हाला ती वेळ येऊ देऊ नये. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी आम्ही आता आजच्या या सहाव्या टप्प्यापर्यंत आंदोलन मोर्चे नेले त्यांना विनंती आहे की परत आम्हाला तुमच्या घरी येऊ द्यायची पाळी येऊ देऊ नका. आपण जे आम्हाला आश्वासन दिले त्या आश्वासनाची पूर्तता करा, अन्यथा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नांदेड जिल्ह्यातला कुठलाही खासदार आमदार असेल किंवा त्यांच्या राष्ट्रीय पक्षी असतील त्यांना आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही, याचं मी आपल्याला इशारा देतो.